बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलासाठी किती आटापिटा केला होता हे तर आपल्याला माहितीच आहे. पण याचा अजून एक किस्सा आहे ज्यामुळे त्यांनी थेट आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामाच देऊन टाकला होता. तर झालं असं की स्वातंत्र्यानंतर देशात महिलांना समान हक्क मिळावेत यासाठी डॉक्टर आंबेडकर खूप प्रयत्न करत होते. त्यांनी हिंदू कोड बिलाचा ड्राफ्ट तयार केला. या बिलामध्ये महिलांना घटस्फोटाचा अधिकार, संपत्तीत वाटा आणि दत्तक घेण्याचा अधिकार दिला होता. पण हे बिल संसदेत मांडल्यावर त्याला प्रखर विरोध झाला. अनेक नेत्यांना आणि पुढाऱ्यांना हे बिल मान्य नव्हतं. त्यांचा असा युक्तिवाद होता की हे बिल हिंदू धर्माच्या परंपरांना धक्का पोहोचवत आहे. पण डॉक्टर आंबेडकर हे या विरोधाला जुमानत नव्हते. त्यांनी संसदेत जोरदार भाषणं केली, ज्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जर स्त्रियांना सामाजिक आणि आर्थिक समानता मिळाली नाही तर स्वातंत्र्य अपूर्ण आहे. त्यांचा हा संघर्ष जवळपास 4 वर्ष चालला. पण विरोध वाढत गेल्याने तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनाही हे बिल पूर्णपणे मंजूर करणं अवघड झालं. शेवटी हे बिल तुकड्यांमध्ये मंजूर करण्यात आलं. त्यामुळे डॉक्टर आंबेडकर हे दुखावले गेले. त्यांनी याला देशातील महिलांच्या हक्कांचा पराभव मानलं. हा राग आणि ही निराशा इतकी होती की 1951 साली कायदेमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा दिला. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी महिलांच्या हक्कासाठी लढत होतो, पण मला पाठिंबा मिळाला नाही, त्यामुळे या पदावर राहण्याचा काहीच अर्थ नाही. हा किस्सा डॉक्टर आंबेडकरांच्या स्त्री स्वातंत्र्याविषयीची तळमळ आणि त्यांची कायद्यावरची पकड किती मजबूत होती हे आपल्याला दाखवून देतो.